119 येवला लासलगाव मतदारसंघातील पाटोदा येथे मतदार राजाचं काय भावना आहे, कोणाला मतदान करणार, कोणाची हवा, आमदार कसा असावा, अशा विविध प्रश्नांवर येवला न्यूजच्या टीमनं जनतेशी साधला संवाद. बघूया सविस्तर वृत्त येवला न्यूज.
येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहे पाटोदा या गावी. बघूया या इथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, बघूया. नमस्कार मंडळी. काय काका, काय चाललं? काय कोणाची हवा? काय काका, कोणाची हवा?
घड्याळाची हवा आहे, छगन भुजबळ.
का बर? काय विकास वगैरे झाला का इकडं?
मग सगळा विकासच आहे ना.
हो का? काय काय झालं?
सगळंच झालं या तालुक्यात, रस्ते सगळंच काम.
म्हणजे तुम्ही विकासाला मतदान करणार?
विकासाला मतदान.
भूमिपुत्राला नाही?
भूमिपुत्राला नाही.
बरं. काय म्हणणार काका, कोणाला मतदान करणार, भूमिपुत्राला का विकासाला?
आम्हाला कळलं भूमिपुत्र कोण आहे आणि विकास कोण हेच माहिती नाही, त्याच्यावर मला बोलता येत नाही.
काय म्हणणार, कोणाला मतदान, कोणाला, विकासाला का भूमिपुत्राला?
भूमिपुत्राला.
बरं. विकास करतील भूमिपुत्र. काय म्हणाल काका, कोणाला मतदान? विकासाला मतदान करणार. 20 वर्ष आपण निवडून दिलं होतं ना, विकास झाला का?
होईल आता, होईल होईल होणारच.
बरं. काय म्हणाल काका, कोणाची हवा आहे?
या वेळेस तुतारी निवडून येणार.
बर.
भुजबळ निवडून येत नाही.
अच्छा.
आलेल माणिक भाऊ नाही, तो माणिक भाऊच त्याला परत नाशिक माझ विकास केला झाला सर्व रस्ता कसा पाहिला जा त्याला एक चक्कर मारला सर्व रस्त्याला, आमचे कंबरडे गेले ट्रॅक्टर.
तो तर मंजूर झाला ना रस्ता?
कोणता बस
अजून चालू नाही झाला.
अहो हे बाब हे सगळे गळत काही कामं केले, काय केले? आम्ही त्याला 4, 3, 5 वर्ष निवडून दिलं आम्ही त्याला.
अच्छा.
मग आमच्या भूमिपत्र काय झालं? हे आम्ही तुतारी चालवली आपण.
यावेळेस भूमिपुत्राला तुम्ही हे करणार?
नाही.
भूमिपुत्र माणिक भाऊंना.
माणिक भाऊला ते निवडून दिलं. आमच्या मराठा समाज, आमचे भादरा, आमच्या भादरा कोणीच राहिले नाही. हा आला का भादरा लीड आमच्या जातीवाद बोलायचंच काम नव्हतं, आम्ही त्यांचेच माणसं होती इतके दिवस.
म्हणजे मराठा त्यांनी हे केल्यामुळे आरक्षण दिलं नाही म्हणून तुम्ही नाराज आहे.
आरक्षणाचे भादरायचा विषय.
हा, त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहे.
नाराज.
त्याच्यामुळे तुम्ही विकासाला मतदान नाही करणार.
हा, माझे पाहुणे रावळे सगळ्यांना सांगून देईल का मतदान कोणाला करायचं, एवढे तालुक्यात निफाड तालुक्यात पाहुणे.
अच्छा. कोणाची हवा बाबा, कोणाला मतदान करणार? भुजबळ साहेब. विकासाला आहे करणार. बरं. विकास झाला का इथं काही?
अहो, सगळा विकास इडे इडे काय होत, या सगळ्या माड्यात त्यांना बांधून दिलावा नाही झालं. विकासाचं काय पाहायचंच काम नाही. विकास पाहूनच लोक माजली.
काय म्हणाल, कोणाची हवा?
हवा तशी जर विचार केला तर लोकांनी जर हे केलं तर हवा भुजबळ साहेबाचीच राहील आणि त्यांचा फक्त झाल्या असं चुका त्या काही हे नाही, त्या तारतम्य धरलं नाही पाहिजे असं माझं मत आहे. माणूस तोच कामाचा आहे असं.
अच्छा, म्हणजे तुम्ही विकासाला मतदान करणार?
हा.
साहेबांना विकासाच्या मागे आहे.
विकास पुढे हो.
अच्छा.
त्याच्यासारखा विकास कोणीच करू शकत नाही या तालुक्यात.
अच्छा.
हो, 10-10 वर्षे दोघांना देऊन पाहिलेले, पण खड्डे बुजले नाही रस्त्याचे.
हम्म, हम्म.
पण साहेब आल्यापासून आमच्या तालुक्याचा विकास झाला आणि त्यांनाच आम्ही मतदान करतो.
अच्छा. कोणाची हवा?
कोणाची हवा सांगा, माणिक भाऊचा जोर चालला.
हा ना. नमस्कार मंडळी.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
काय, कोणाची हवा?
भुजबळ साहेब.
कशामुळे? विकासामुळे?
विकासामुळे.
बर बर.
विकासामुळे सर्वांगीण विकास भुजबळ साहेब करताय. येवला लासलगाव मतदारसंघात सर्व समाजाला धरून विकास करताय, त्याच्यामुळं भुजबळ साहेबांचीच हवा आहे इथं आणि भुजबळ साहेबालाच मतदान करते.
अच्छा, भूमिपुत्राला मतदान नाही करायचं?
भूमिपुत्राला मतदान नाही, विकासच विकास. भूमिपुत्राला जर मतदान केलं तर एक पिढ्या जनता मागे येईल आणि विकास खुंटल आणि पस्तावा करतील.
अच्छा, म्हणजे तुम्ही विकासाच्या पाठीमागे आहात.
हो. विकासाच्या पाठीमागे.
काय सांगाल काका, कोणाची हवा?
विकासाच्या पाठीमागे.
विकासाच्या पाठीमागे. काय काय विकास कामं झाले ते?
भरपूर झाले विकास.
अच्छा, म्हणजे विकासाबरोबर आहात.
हो, विकासाबरोबर.
काय सांगाल, कोणाची हवा?
विकासामागे भुजबळ साहेबांना.
काय सांगाल? काय सांगाल?
भुजबळ साहेबांच्याच मागे आहे आम्ही आणि त्यांनी जेवढा विकास केलेला आहे आपल्या तालुक्यामध्ये, येवला तालुक्यामध्ये, त्यांनी त्यांच्या जागी दुसरं कोण असताना ते एवढा केलाच नसता विकास माझ्या मताप्रमाणे.
बर.
तुम्ही एक काम करा, म्हणजे माझं आपलं तर स्वतःचं मत त्यांच्याकडेच आहे.
अच्छा.
भुजबळ साहेबांनाच आपल्याला निवडून आणायचं आहे, एवढा फक्त. नमस्कार.
काय सांगाल, कोणाची हवा?
राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विद्यमान आमदार आहे, जे राज्याचे मंत्री आहे आणि ते आज राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार म्हणून आहे, ते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचंच या तालुक्यामध्ये, या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये 100% साहेब निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्याचं कारण असं आहे की गेल्या 2004 पासून तर 2024 पर्यंत जो या मतदारसंघाचा विकास झाला आहे, न भूतो न भविष्यती असे कामं साहेबांनी केले आणि या राज्याला एक नंबरचं राज्य कसं होईल आणि मतदारसंघ राज्यामध्ये मॉडेल कसं होईल असे कामं आदरणीय भुजबळ साहेबांनी या मतदारसंघात केले असून या वेळेला तेच निवडून येतील अशी मी खात्रीलायक तुम्हाला सांगतो. थांब.
ते काय सांगाल तुम्ही?
हॅलो, मी सुजित सुरेश कुंभकर्ण बोलतो. आमची पास्ट कासारे.
आणि मी भुजबळ साहेबांवर आजच दोन किती गोण्या लागू गुलाल मी उधळणार आहे. आजच आमचा विजय आहे हे मी मान्य करतो. मी आजच गुलाल टाकतो मी भुजबळ साहेबांवर.
थोडक्यात विकासासोबत आहात तुम्ही.
धन्यवाद.
काय सांगाल?
येवला मुक्त भूमी आम्ही 50 वर्षापासून भुजबळ साहेबांनी चांगल्या प्रकारचा विकास केला, सर्व समाजाला धरून चालतात, म्हणून आम्ही भुजबळ साहेबांना मत करणार.